सर्वसामान्यांचा आशास्थान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सीपीआरमधील डायलिसिस विभागातील आरो प्लांट बंद असल्यानं रुग्णांचे हाल होत आहेत. आरो प्लांटची मर्यादा वाढवावी आणि या विभागातील समस्या त्वरित सोडवाव्यात अशी मागणी भाजपच्या लक्ष्मीपुरी मंडलच्या वतीनं अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. सीपीआरमधील डायलिसिस विभागात दहा मशीन आहेत, पण त्या मशीनला लागणाऱ्या शुद्ध पाण्याच्या आरो प्लांटची क्षमता केवळ निम्मीच आहे, तर उपलब्ध आरो प्लांटही बंद पडलेत. त्यामुळे नियमित डायलिसिस करावं लागणाऱ्या रुग्णांना ताटकळत बसावं लागतंय. काही रुग्णांना आठवड्यातून तीन वेळा तर काही रुग्णांना आठवड्यातून दोन वेळा डायलिसिस करावं लागतंय. पण सीपीआरमधील आरो प्लांट बंद असल्यामुळे रुग्णांचे प्रचंड हाल होत आहेत. डायलिसिस रुग्णांची गैरसोय लक्षात घेऊन रुग्णालय प्रशासनानं आरो प्लांट क्षमता वाढवण्यासह बंद पडलेले आरो प्लांटही तातडीनं सुरू करावेत आणि या विभागातील मनुष्यबळ वाढवावं अशी मागणी भाजपा लक्ष्मीपुरी मंडळानं अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी लक्ष्मीपुरी भाजप मंडल अध्यक्ष विशाल शिराळकर, अमेय भालकर, सुनील पाटील, अतुल जाधव, सुरेश गुजर, धनाजी शिंदे, विनायक माने, ओंकार वासुदेव उपस्थित होते.